भारतीय स्टेट बँक पाथर्डी शाखेच्या वतीनं ग्राहक मेळावा पंचायत समितीच्या सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
ज्या ग्राहकांचे स्टेट बँकेत खाते आहे त्यांच्यासाठी विविध योजना असून गृहकर्ज, व्यक्तिगत कर्जाची सुविधा असून पैसे भरण्यासाठी आणि काढण्यासाठी ATM मशीनची सुविधेबरोबर पासबुक प्रिंटिंग मशीनद्वारे स्वयंचलित प्रिंटिंग आहे. याचबरोबर ग्राहकांनी नेट बँकिंगचा पुरेपूर फायदा घ्यावा, जेणेकरून घरबसल्या बँकेचा व्यवहार करणे सोपं जाईल, असे आवाहन स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे अधिकारी विलास कुलकर्णी यांनी केले.
तर तुमच्या खात्याला एकतर ATM आहे, बँकेने ATM आहे, पैसे भरण्याची सोय केलेली आहे, पासबुक प्रिंटिंगची बाहेर सोय केलेली आहे, सगळ्या ठिकाणी मशीन्स बसलेले आहेत, त्याच्या थ्रू लोक तुम्हाला सेवा मिळू शकते. त्यानंतर बँकेतली गर्दी कमी करण्यासाठी आपल्याला इंटरनेट बँकिंगचा वापर करता येईल. आज माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यांच्या खिशातला मोबाईल पाहिला तर त्याला नेट आहे आणि बऱ्याच प्रकारचे ॲप्स अवेलेबल आहेत. स्टेट बँकेचा एनिवेअर स्टेट बँक म्हणून ॲप आहे. तुम्ही जर नेट बँकिंग घेतलं तर तुम्हाला आवश्यक असलेल्या सर्व सेवा, म्हणजे तुमच्या मुलांना, भावांना पैसे पाठवायचे असो, तुमच्या फॅमिलीला पैसे पाठवायचे असो, खात्यावर ट्रान्सफर करायचे असो किंवा कुठले बिल पेमेंट करायचे असो, तुम्ही घरबसल्या करू शकता. या गोष्टी आहेत. त्याशिवाय स्टेट बँक कर्ज पण देते सर्व, कारण तुमचे पगार माझ्याकडे नाही आहेत बऱ्याच जणांचे इथले ग्रामसेवकांचे, पण सेंट्रल बँकेत आहेत मला.
या प्रसंगी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी रवी किरण घोडके, विस्तार अधिकारी राजेंद्र कासार, प्रशांत तोरवणे, स्टेट बँकचे शाखा अधिकारी विलास कुलकर्णी, बँकेचे कर्मचारी आनंद लोटे, YK Apte, गौरव खरे, अमित साखरकर, बँकेचे तोफिक पठाण, चक्रधर ससाने, मोहसिन शेख, राजेंद्र पालवे यांच्यासह ग्रामसेवक, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी या स्टेट बँकच्या ग्राहक मेळाव्यासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.